नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. सध्या आपण dr. narendra jadhav सरांचा आमचा बाप आणि आम्ही ही कादंबरी वाचत आहोत. यातील पुढील भागाला सुरुवात करण्यापूर्वी लगेच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा आणि आपली मते मला कमेंटद्वारे पण सांगा. तर चला मग कादंबरी वाचनाला सुरुवात करूयात. कोरडवाहू शेतकऱ्यांना सहाय्यभूत ठरलेल्या पडीक जमिनीवरच्या फलोद्यान योजनेची आखणी करण्याचे काम मी पार पाडले. फलोद्यान विभागात शंभराच्या वर रोपमळे तयार करणे त्यांचे फलित आज दिसत आहे. कोकणात उभारण्यात आलेल्या नर्सरीमुळे हापूस व हजारा आंब्यांच्या कलमांची संख्या दरवर्षी पंच्याहत्तर हजारापासून आता पंधरा लाखांवर जाऊन पोहोचली आहे. पूर्वी केळी, द्राक्ष, संत्री यांपुरते प्रामुख्याने मर्यादित असलेले फलोद्यान आता डाळिंबे, बोरे, चिंचा, मोसंबी या फळांच्या बाबतीत मोठ्या प्रमाणावर विस्तारित झालेले आहे. सामाजिक वनीकरणाच्या कामाला चालना देण्याच्या दृष्टीने U S A I D या जगविख्यात संस्थेकडून मोठी मदत आणि कर्जाऊ रक्कम मिळवण्याच्या कामातही माझा हातभार लागला. या विभागात दोन अडीच वर्ष काम केल्यानंतर ग्रामीण विकास विभागाचा सचिव म्हणून माझी नियुक्ती झाली. ग्रामीण विकास विभागात माझा अगदी शेवटच्या ग्रामपंचायतीपर्यंतचा संबंध येत होता. खेड्यातील सामान्य जीवन उजळून काढण्याची क्षमता अन महत्त्वाकांक्षा या विभागाची आहे. ग्रामीण पाणीपुरवठा, आरोग्यसेवा, प्राथमिक शिक्षण, गावातले जिल्ह्यातील रस्ते अन महाराष्ट्राच्या पाचवीला पुजलेली टंचाई आणि अवर्षण, ग्रामपंचायतीचा जिल्हा परिषदेचा कारभार अशा विविध बाबींवर देखरेख ठेवणे व त्या संदर्भातील कार्यक्रम कार्यान्वित करणे हे मोठेच आव्हान होते. पंचवार्षिक योजनांतील कार्यक्रम हेच मुळी दारिद्र्य निर्मूलनासाठी आखलेले. तेव्हा ग्रामविकासाचा त्यात मोठ्या प्रमाणात सहभाग असायचा. आजही आहे. या विभागात एकात्मिक ग्रामीण विकास योजना राबवणे आणि त्यासाठी दारिद्र्य रेषेखालील व्यक्ती ठरवण्याची संकल्पना निश्चित करण्याच्या दृष्टीने मी सतत प्रयत्नशील होतो. या कामी स्वर्गीय वि स पागे यांचे मोलाचे मार्गदर्शन मला लाभले. ग्रामविकास विभागाचा जिल्हा परिषदेशी घनिष्ठ संबंध. जिल्हा परिषदेच्या पातळीवर तेथील अध्यक्ष व इतर पदाधिकारी यांची नवी जाणीव, ईर्ष्या व सामाजिक बांधिलकी वेगवेगळ्या स्वरूपात दिसून आली. काही अध्यक्षांशी माझे पटायचे नाही, पण ते कार्यपद्धतीपुरतेच.
उस्मानाबादचे मालनीकर, रायगडचे प्रभाकर पाटील, नगरचे रामनाथ वाघ अशी माणसे मला कामात एक प्रकारे स्फूर्ती देत होती. मला आठवते, एकदा प्रभाकर पाटील अगदी तावातावाने माझ्या रूममध्ये आले व मला म्हणाले, अहो साहेब, तुमचा गंगाराम अगदी बट्ट्याबोळ करतोय. मला कळेना काय झाले ते. गंगाराम म्हणजे शासकीय जी आर. जी आरला गंगाराम हे सार्थ नाव देणारे प्रभाकर पाटील वाघासारखे काम करायचे. पण बोलताना कुणाची गय करायचे नाहीत. एका आदेशाने दिलेल्या सूचना पुरेशा नव्हत्या व सूचना त्यांना गैरसोयीची होती म्हणून त्यांना राग आला. पण नंतर जेव्हा शांतपणे चर्चा करून त्यांना सर्व समजावून सांगितले तेव्हा ते समाधानाने रूममधून गेले आणि त्या दिवसापासून ते माझे चांगले मित्र झाले. पुढे एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली त्यावेळचे मुख्य सचिव श्री प्रधान यांच्या आग्रहावरून मी नाशिकला विभागीय आयुक्त म्हणून गेलो. नाशिक हा माझ्या पूर्वजांचा जिल्हा. मी तेथे जायला नको होते, पण नेमणूक झाल्यावर काय करणार? त्यावेळी पुन्हा सार्वत्रिक निवडणुकांवर देखरेख ठेवण्याचे काम माझ्याकडे आले. त्या दरम्यान माजी पंतप्रधान स्वर्गीय राजीव गांधी यांच्या निवडणूक दौऱ्याच्या निमित्ताने अनेक वेळा भेटीगाठी झाल्या. नेहरू कुटुंबाच्या तीन पिढ्यांशी माझा जवळून संबंध आला. एकोणीसशे त्रेसष्ट साली I S झाल्यानंतर माझ्या सहकाऱ्यांसह पंडित नेहरूंशी तासभर वार्तालाप करण्याची संधी मला मिळाली. एकोणीसशे अडुसष्ट साली कोयना भूकंपाच्या वेळी कैलासवासी इंदिरा गांधींच्या सानिध्यात काम करता आले आणि एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली कैलासवासी राजीव गांधींना भेटता आले. या बाबतीत मी स्वतःला सुदैवी समजतो. आयुक्त म्हणून नाशिकला महत्त्वाचे काम होते. शासकीय विभाग जिल्हा स्तरावरील जिल्हाधिकारी व जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यात कामकाजाच्या बाबतीत समन्वय साधणे व या क्षेत्रीय अधिकाऱ्यांच्या कामावर देखरेख ठेवणे ही प्रमुख जबाबदारी. विभागीय आयुक्त म्हणून काम करणे मला तितकेसे आवडले नाही, कारण प्रत्यक्ष काम असे मोजकेच असायचे. देखरेख, दौरे, समन्वय बैठका हे काम मला साधारण मास्तरकीचे वाटायचे. वर्ष सव्वा वर्षापर्यंत नाशिकहून बदली झाली अन वन खात्याचा सचिव म्हणून मी पुन्हा मुंबईत आलो. वन विभाग तसा अपरिचित नव्हता. सामाजिक वनीकरण आधी पाहिलेले होते. वन विभागाचा सचिव म्हणून आल्यानंतर हे दोन्ही विभाग एकत्रितपणे माझ्या जबाबदारीत आले. शिवाय महसूल विभागातील भूसंपादन व मुद्रांक शुल्क हे विषय होतेच. वन विभागात काम करताना प्रथम लक्षात आले की भारतीय वनसेवेतील अधिकाऱ्यांना एक प्रकारची दुय्यम दर्जाची वागणूक दिली जात होती. खरे तर वनसेवेचे अधिकारी चांगले तरुण, बुद्धिमान व काम करण्यासाठी उत्साहू होते. पण त्या अधिकाऱ्यांचा उत्साह वाढवण्यासाठी व त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी मी अनेक तऱ्हेचे कार्यवाही केली. त्यांचा चांगला परिणाम दिसून आला.
मात्र वनखात्यात चोरट्या जंगलतोडीविरुद्ध भरीव काम होऊ शकले नाही. वनतोडीविरुद्ध परिणामकारक कार्यवाहीसाठी दंडात्मक तरतूद आवश्यक आहे. त्याचप्रमाणे लोकनेत्यांना त्यात प्रभावीपणे सामील करून घेणे आवश्यक आहे. काही वर्षांपूर्वी आलेला वनसंवर्धन कायदा तसा चांगला आहे. पण त्या कायद्याचे स्वरूप गव्हाणीतील राखणदार कुत्रा असे झाले आहे. त्या विभागात असताना लक्षात राहण्यासारखे दुसरे काम म्हणजे मुद्रांक शुल्काबाबत होते. या संदर्भातील नियम दुरुस्त करून शासनाच्या तिजोरीत या शुल्कामुळे भरीव वाढ झाली. सुरुवातीला जो केवळ तीन कोटी रुपये महसूल होता तो आता चारशे कोटी रुपयांच्या आसपास गेला आहे. पुढे पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय आणि मत्स्य व्यवसाय या खात्याचा सचिव म्हणून माझी नेमणूक झाली. त्या खात्यात मी अडीच तीन वर्षे काम पाहिले. मत्स्य व्यवसायाच्या बाबतीत मासेमारी बोटींचे आधुनिकीकरण, नवीन ट्रॉलर्सना परवाने, खाऱ्या पाण्यातील कोळंबी उत्पादन, प्रशिक्षणाची वाढीव सोय यावर मी भर दिला. गोड्या पाण्यातील माशांचे मत्स्यबीज पूर्वी पश्चिम बंगालमधून महाराष्ट्रात आणण्यात येत होते. आम्ही वीस नवे प्रकल्प हाती घेऊन मी तेथे असताना त्यातील बारा पूर्ण केले. परिणामतः महाराष्ट्र राज्याला मत्स्यबीज यासाठी आता पश्चिम बंगालवर अवलंबून राहावे लागत नाही. उलट आपण इतर काही राज्यांना मत्स्यबीज पुरवतो अशी त्याची स्थिती आहे. मुख्यमंत्री शरद पवार यांच्या महत्त्वपूर्ण मार्गदर्शनाने त्या खात्याच्या बजेटमध्ये तिप्पट वाढ करण्यात आली आणि त्यातूनच मत्स्य विभाग जोमाने कार्यरत झाला. दुग्ध व्यवसायाची गेल्या दहा पंधरा वर्षात चांगलीच वाढ झाली आहे. गाईच्या दुग्ध उत्पादनाला प्राधान्य व प्रोत्साहन देण्याचे धोरण यशस्वी ठरले आहे. दुग्ध व्यवसायाचे वैशिष्ट्य म्हणजे दररोज सुमारे एक कोटी रुपये या दुधाची किंमत म्हणून शहरी भागातून ग्रामीण भागात जात असतात. उत्पादन वाटपाचे हे उत्कृष्ट माध्यम राज्यात विकसित झाले आहे. दैनंदिन जीवनात महत्त्वाचे असणारे प्रश्न म्हणजे दुधाचा दर्जा, दुधाचा भाव याबाबत सतत वाद असतो आणि तो चालूच राहणार. तसेच दुग्ध व्यवसायातील सहकारी संस्था, सरकारी संस्था व सरकारी यंत्रणा यांचे मतभेद हेही चालूच राहणार. या प्रश्नांची संपूर्ण सोडवणूक कठीण आहे, पण वेळोवेळी दोन्ही बाजू विचारात घेऊन तडजोडीने मार्ग काढणे महत्त्वाचे असते. हा विभाग म्हणजे एक जिवंत विभाग त्यासाठी वाटला. पशुसंवर्धन क्षेत्रात चांगल्या जातीचे गायी निर्माण करणे, जनावरांच्या आरोग्याची काळजी घेणे, पशुखाद्यात सुधारणा करणे ही नेहमीची कामे होतीच. पण माझे विशेष लक्ष होते ते राज्यातील भाकड जनावरांच्या प्रश्नाकडे. भाकड जनावरांची अधिकची संख्या म्हणजे गाव पातळीवरील चारा, झाडेझुडपे यांचे नुकसान, गावातील गरीब कुटुंबाचे हाल व वातावरण दूषित करणारी समस्या. त्यावर उपाय म्हणून मी गावगोठा योजना तयार केली, पण ती कार्यान्वित होऊ शकली नाही.
कुक्कुटपालनाच्या बाबतीत सहकारी संस्था उभारून चांगली सुरुवात झाली. विशेषतः मागासवर्गीयांना कुक्कुटपालन सहकारी संस्था हे उत्पन्नाचे चांगले साधन आहे. त्यांच्या नावे चार सहकारी संस्था उभ्या राहिल्या. पण त्या दिशेने अजून बरेच काही करायचे शिल्लक आहे. या विभागात काम करताना एक गोष्ट विशेष लक्षात आली की अगदी ग्रामीण पातळीवर देखील या विषयाचे जाणकार कार्यकर्ते तयार झालेले आहेत. या बाबतीत महाराष्ट्र देशभरात अग्रेसर आहे. खरे म्हणजे भविष्यात महाराष्ट्र राज्याची आर्थिक सुबत्ता फलोत्पादन, मत्स्य व्यवसाय व दुग्ध व्यवसाय यावर बऱ्याच अंशी अवलंबून आहे. त्यानंतर उच्च आणि तंत्र शिक्षण सचिव म्हणून माझी नेमणूक झाली. या पदावर काम करत असताना देशात नवीन शैक्षणिक धोरण व त्याबरोबर कृती कार्यक्रम तयार झाला. शिक्षण विभागात येण्यापूर्वी प्राध्यापक या वर्गाबद्दल मला एक अतीव आदर, कौतुक वाटायचे. एम एला असताना मी स्वतः प्राध्यापक होण्याचे बेत देखील आखले होते. पण शिक्षण विभागात काम करत असताना प्राध्यापक या संवर्गाचे जे दर्शन झाले ते निराशाजनक होते. माझ्या समजुतींना तडा देणारे होते. तसे सारेच प्राध्यापक सुमार आहेत असे नव्हे, पण जे थोडेबहुत प्राध्यापक त्यांचा अपेक्षित दर्जा, वृत्ती, शिक्षण इत्यादींपासून विचलित झाले त्यांच्यामुळेच आजची शिक्षण व्यवस्था दर्जाहीन झाली आहे. माझे तर असे स्पष्ट मत आहे की शिक्षणाचा दर्जा सुधारायचा असेल तर मुख्य जबाबदारी व भार प्राध्यापकांवर टाकणे आवश्यक आहे. किंबहुना त्यांनी स्वतः शिक्षण सुधारकाची भूमिका वठवणे अगत्याचे आहे. वर्गात न जाणे, व्याख्यान न देणे, व्याख्यानाची पूर्वतयारी न करणे, कॉलेजात केवळ तीन चार तास बसणे, शिकवण्यापेक्षा इतर उद्योग, खाजगी क्लासेस ही आजच्या शिक्षण पद्धतीला झालेल्या रोगाची लक्षणे आहेत. विद्यापीठातील राजकारण अन खाजगी शिक्षण संस्थांची दादागिरी यामुळे तर परिस्थिती अधिकच खालावत चालली आहे. या विभागात जागतिक बँकेच्या साहाय्याने तंत्रशिक्षण सुधारण्याचा जो प्रकल्प चालू आहे त्यात मी बराच रस घेतला. नवीन अभ्यासक्रम सुरू करणे, तंत्रशिक्षणाचे प्रशिक्षण देणे, नवीन सुविधा निर्माण करून देणे आदी महत्त्वाच्या बाबींना मी चालना देऊ शकलो. व्यवसाय शिक्षणात केंद्र शासनाचे नवीन कार्यक्रम मोठ्या प्रमाणावर सुरू करण्यावर माझा पुढाकार होता. हे सर्व होत असताना एक प्रकर्षाने लक्षात आले की उच्च व तंत्र शिक्षणात संस्था, विद्यापीठ, प्राध्यापक यांनाच समोर ठेवून काम होते. खरे तर सर्वात महत्त्वाचा घटक विद्यार्थी, पण त्याचा पुरेसा विचार होत नाही. विद्यार्थ्यांना जे आवडते वा त्यांना जे हवे असते ते शिक्षण घेण्यासाठी सुविधा कमी आहेत. विद्यार्थ्यांची किंबहुना त्यांच्या पालकांची कुवत हीच महत्त्वाची ठरते. अगदी ज्याला मेरिट म्हणतात ते देखील महागड्या शिकवण्या लावल्या तर हासिल करता येते हे स्पष्ट व सर्वज्ञात आहे.
राज्यातील परिस्थितीचा संदर्भ लक्षात घेतला तर समाजातील उपेक्षित वर्गात शिक्षण ही न परवडणारी बाब होते. त्यातून उच्च व तंत्रशिक्षणासाठी खर्चावर आधारित शुल्क हे तत्त्व घोषित केले जात आहे, हे न्याय्य नाही असे मला वाटते. तथापि शासनाचे धोरण पटो अथवा न पटो, त्याची व्यवस्थित अंमलबजावणी करणे हे आमचे कर्तव्य असते. प्रशासकीय सेवेत अनेक आशा निराशा वाट्याला आल्या. चढउतार होतेच, पण अजूनपर्यंत तरी काम केल्याचे समाधान या सेवेने मला सतत दिले आहे. विशेषतः सचिव म्हणून काम करण्यात वेगळा आनंद असतो. शासकीय धोरण एकदम एकशे ऐंशी अंशांनी बदलणे शक्य नसते. पण सचिव म्हणून ते धोरण काही अंशांनी जरी बदलता आले तरी कालांतराने त्याचे दूरगामी परिणाम होतात. मी नियोजन व वित्त विभागात असताना सारखे वाटायचे की शासनाच्या एकूण खर्चापैकी किमान चाळीस टक्के भाग सामाजिक सेवांवर खर्च व्हावा. ज्यात शिक्षण, आरोग्य, गृहनिर्माण, पाणीपुरवठा अशा बाबी येतात. नागरीकरणाच्या वाढत्या गरजांचा पुरेसा विचार न होत नाही. त्यासाठी भरीव गुंतवणूक आवश्यक आहे. वनविभागात वनसंवर्धनासाठी विभागीय कार्ययोजना नव्याने आखण्याचे काम अपुरे राहिले आहे. वनसंरक्षणासाठी वनविभागास आवश्यक ती बळकटी व सामर्थ्य देण्याची गरज आहे. वनविभागात तसेच पशुसंवर्धन विभागात काम करताना गावपातळीवर भाकड जनावरांसाठी गावगोठा तयार करण्याच्या प्रस्तावाला ज्या प्रकारे वाटाण्याच्या अक्षता लागल्या त्याचे मला वाईट वाटते. निमखाऱ्या जमिनीतील कोळंबी शेती ही कोकणातल्या अत्यल्प भूधारकाला वरदान ठरावी, पण त्यात मी प्रगती करू शकलो नाही. दुग्धजन्य पदार्थ महाराष्ट्रात विशेषतः पुणे नगर भागात तयार करणे सहज शक्य आहे, पण ते होऊ शकले नाही. अशी एक ना अनेक कामे अपुरी राहिली आहेत. एकदा विभागातून बदली झाली की आपला संबंध सुटतो. पण मला मात्र न झालेल्या कामाची रुखरुख खोलवर वाटत राहते. एखाद्या पदावर तीन ते चार वर्षांचा कालावधी मिळाल्यास कामे अपुरी राहू नयेत, पण शासनात ते शक्य नसते असे दिसून आले आहे. उच्च शिक्षणाबाबतचे धोरण आमूलाग्र बदलणे आवश्यक आहे. ते रद्द केले पाहिजे. संस्थांना अनुदान देण्यापेक्षा विद्यार्थ्यांना छात्रवृत्ती द्यावी व विद्यार्थ्यांनी त्यांना हवे ते कॉलेज निवडावे. कॉलेजला अनुदान विशेष कामासाठी, भांडवली गुंतवणुकीसाठी द्यावे. काही विद्यार्थ्यांना फ्रीशिप्स देता येतील. त्यात घटनेनुसार राखीव जागा ज्यांना आहेत असे विद्यार्थी, ज्यांचे आई-वडील अशिक्षित आहेत किंवा जे कुटुंबातील पहिल्या पिढीतील उच्चशिक्षित पदवीधर होऊ इच्छितात असे, आणि प्रत्येक जिल्ह्यात गुणवत्तेवर आधारित पहिले पाचशे ते हजार विद्यार्थी या घटकांना फ्रीशिप्स असाव्यात. उद्योग क्षेत्रात जसे मुक्त वातावरण निर्माण होत आहे तसे मुक्त वातावरण शिक्षण क्षेत्रात असावे.
शासनाचा हस्तक्षेप उच्च व तंत्र शिक्षणात कमीत कमी असावा. राज्यातील शिक्षण व्यवस्थेत गेल्या पाच दहा वर्षात ठळक शिक्षण बदल झाला आहे आणि होत आहे. बहुजन समाजातील कार्यकर्त्यांनी शिक्षण संस्थांचे जाळे उभारले आहे. ही मोठी चांगली व समाज कल्याणाबाबतची आवश्यकता अशी प्रगती आहे. या व्यवस्थेत दोष असतील पण ते सुधारणे शक्य आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मराठवाड्यात पीपल्स एज्युकेशन सोसायटी काढली. त्यामागे जो ध्येयवाद, त्याग व समर्पितता होती ती या नवीन संस्थांमध्ये काही अंशी तरी येणे आवश्यक आहे. गेल्या तीस वर्षांच्या सेवाकाळात अनेक विषयांवर माझी काही स्वतंत्र मतप्रणाली विकसित होत गेली. प्रशासकीय सेवेमुळे खूप मोठी संधी मला मिळाली. खूप काही शिकता आले हे नाकारता येणार नाही. माझ्या प्रशासकीय कारकिर्दीची ही उजळणी करत असताना मी वस्तुनिष्ठ राहण्याचा प्रयत्न केला आहे. काही ठिकाणी मत प्रदर्शित झाले आहे पण ते माझे वैयक्तिक मत आहे. त्यात शासकीय हुद्द्याचा भाग नाही. शासकीय सेवेत असताना माझ्यावर सोपवण्यात आलेल्या बहुतेक जबाबदाऱ्या ग्रामीण विकासाशी निगडित होत्या. सामाजिकदृष्ट्या दुर्बल घटकांना जास्तीत जास्त न्याय कसा मिळू शकेल, शासकीय योजनांचा फायदा कसा मिळू शकेल या माझ्या मानसिकतेशी सुसंगत अशा कामगिरी माझ्याकडे चालून आल्याबद्दल मला समाधान वाटते. तीन मूलभूत गोष्टींचे भान ठेवण्याची गरज असते. पहिली म्हणजे तुमचे वरिष्ठ किंवा शासन तुमच्या कामाकडे कसे पाहतात. दुसरी म्हणजे तुमच्या कामाबद्दल तुमच्या सदसद्विवेकबुद्धीला काय वाटते आणि तिसरी म्हणजे ज्या समाजघटकांच्या फायद्यासाठी तुम्ही कार्यरत असता त्यांना तुमच्या कामाबद्दल काय वाटते. प्रशासकीय दृष्टीने या तिन्ही बाबतीत यशस्वी होणे ही यशाची गुरुकिल्ली असते. माझ्या बाबतीत सांगायचे तर माझ्या कामगिरीबद्दल मी पूर्ण समाधानी आहे. मात्र इतर दोन निकषांवर माझ्या कामगिरीचे मूल्यमापन इतरांनी करावे. त्याबाबत मी बोलणे औचित्याला धरून होणार नाही. प्रशासनातील कामाला माझी विशिष्ट मते होण्यास दादांच्या तसेच घरच्यांच्या अनुभवाची पार्श्वभूमी होती. बी पी टी चाळीतील वास्तव्य, तिथल्या एकूण गरीब अन मजूर लोकांच्या निकडीच्या गरजांचे आकलन अन सर्वात महत्त्वाचे म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारप्रणालीचा माझ्यावर ठसा, या सर्व गोष्टी माझी मनोभूमिका तयार करण्यास कारणीभूत झाल्या. मी वेगवेगळ्या हुद्द्यांवर अनेक ठिकाणी नोकरी केली. जिथे जिथे राहिलो तिथे तिथे दादा येऊन जायचे. विशेष म्हणजे प्रत्येक वेळी त्यांचा सल्ला असायचा. माझ्या कामाबद्दल मत असायचे. घरची काळजी करू नको म्हणून ते आवर्जून सांगायचे. काम करताना स्वतःच्या स्वाभिमानाला धक्का लागेल असे काही एक करू नकोस असे दादा नेहमी सांगायचे. क्वचित मी त्यांच्याशी माझ्या विशिष्ट कामाबद्दल बोलायचो. दादांचा एक सूर कायम असायचा. नेहमी गरिबांची बाजू घ्यावी, सगळ्यांचे ऐकून घ्यावे, ताठा मिरवू नये वगैरे.
कोणालाही ते माझ्याकडे काम घेऊन पाठवत नसत. साध्या अटेस्टेशनसाठी देखील शिफारस करत नसत. या दोन्ही ते कटाक्षाने पाळत. मी नाशिकला असताना आमचे अनेक नातेवाईक अन दादांचे मित्र नाशिक तसेच आसपासच्या गावात होते. कमिशनर म्हणून माझ्याकडे अनेकांची कामे असत. त्यापैकी जर कोणी त्यांना भेटून माझ्याकडे येण्यासाठी शिफारसपत्र मागितले तर स्पष्ट शब्दात ते अशा लोकांची बोळवण करीत. एकतर त्यांचा स्वभाव मोठा ताठ, शिवाय स्पष्टवक्ता. तुमचे काम योग्य असेल ते मी न सांगता होईल आणि अयोग्य असेल तर मी सांगूनही होणार नाही, अशी त्यांची रोखठोक भूमिका होती. मी ज्या समाजात जन्मलो त्या समाजाबद्दल वरिष्ठ स्तरावर आदर तर सोडाच, पण सहानुभूतीची देखील वानवा होती. या समाजाचे ऋण काही अंशाने फेडायचे म्हणजे नेमके काय करायचे ते मी माझ्यापुरते ठरवले होते. मागासवर्गीय समाजात जन्माला येऊनसुद्धा एक कुटुंब निश्चितपणे सर्वांगीण विकास साधून इतरांच्या बरोबरीने येऊ शकते हे दाखवून देण्याची दुर्दम्य इच्छा माझ्या मनात सारखी तेवत आहे. त्या भूमिकेतून मी माझ्या भावाबहिणींकडे तसेच मुलामुलींकडे जेवढे देता येतील तेवढे लक्ष देतो. त्यांना मोठे होण्याचे स्वप्न बघायला प्रेरणा देतो. आज माझे तिन्ही भाऊ त्यांच्या स्वतःच्या प्रयत्नातून चांगल्या परिस्थितीत स्थिरावले आहेत. हा माझ्या दृष्टीने आनंदाचा ठेवा आहे. आम्हा चारही भावांची चांगली घरे आहेत. लौकिक अर्थाने आमचे एकत्र कुटुंब नाही, पण प्रत्यक्ष व्यवहारात अन भावनात्मक पातळीवर आम्ही एकत्र आहोत. माझ्याच बरोबरीचे इतर मित्र आहेत, त्यांच्या कुटुंबाचे असे एकत्रीकरण दिसत नाही. कुटुंबाकडे पाहताना शासकीय सेवेत असताना ज्याला समाजकार्य म्हणता येईल ते थोडेबहुत झालेच. अगदी कॉलेजच्या दिवसातल्या स्टुडंट्स डॉक्टर आंबेडकर मेमोरियल कमिटीपासून काही मागासवर्गीय सहकारी गृहनिर्माण संस्थांच्या निर्मितीत सहभाग, मला अभिमान वाटणारी आमची शलाका सोसायटी, संघमित्र संस्थेची स्थापना असे काही संघटित प्रयत्न केले. फार मोठे नाही, पण त्यातून एकत्र येण्याची व काहीतरी चांगले करण्याची प्रवृत्ती जोपासली गेली. विशेष म्हणजे वैयक्तिक पातळीवर साधारण एकोणीसशे सत्तर ते एकोणीसशे ऐंशी या दशकात मी खूपच भाषणं केली असतील. बाबासाहेबांच्या जयंतीला मुंबईतील जवळजवळ सर्व भागात मी व्याख्यानं देऊन आलो आहे. एकोणीसशे पंच्याऐंशी नंतर मात्र हे सारे जरी मी बंद केले नसले तरी फार कमी केले आहे. एक जाणीव मात्र सारखी होते की मी शासकीय सेवेत आलो नसतो तर कदाचित सामाजिक कार्यात निश्चितच पूर्णपणे कामगिरी केली असती. पण हे झालं जर तर.
आमच्या कुटुंबाच्या वाटचालीकडे मागे वळून पाहताना मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रेरणा दिसते. आमच्या आंधळ्या आजीची दूरदृष्टी दिसते. आमच्या आईचा त्याग दिसतो आणि आमच्या दादांच्या रूपाने आमच्या कुटुंबाच्या उभारणीच्या पायामध्ये दडलेला निश्चयाचा महामेरू दिसतो. म्हणूनच आमच्या दादांना सांगावेसे वाटते, त्या दोन कणखर हातांनी भीमसूर्याची दोन किरणे कवटाळून उजळून काढलेत आम्हाला. गावच्या वेशीच्या गर्द लांबलचक सावल्या सतत त्या खोपटांवर पडलेल्या. सूर्य कधी वेशीच्या बाहेर उगवलाच नव्हता. त्या अंधाराला मागे ढकलून तुम्ही जीवनाच्या रणकंदनात अग्रेसर म्हणून दिसला आजचा प्रकाश. तुमची उंची तुमच्या नातवंडांना दिसावी म्हणून त्यांना खांद्यावर घेतले. मान मोडून पाहतायत वर, त्यांनाही द्या तेच चांदणं जे दिलत आम्हाला. ते होतील तुमचे जयवंत, ते होतील तुमचे जयवंत. तर मित्रांनो, dr. narendra jadhav सरांच्या आमचा बाप आणि आम्ही या कादंबरीच्या भागामध्ये आज मी आपला इथेच निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. तोपर्यंत आपलं प्रेम व आपला लोभ असाच आपल्या चॅनलवर सतत असू द्यात. धन्यवाद.